आता काय झालं माहिती आहे मित्रांनो, की नेहमी मी ब्लॉगमध्ये सांगत असतो या त्या गोष्टी हलक्यावारी घेतात किंवा चेष्टावारी, पण ती गोष्ट सत्य झाली, खरी झाली. तुम्हाला मी म्हणलं होतं गेल्या आठवड्यात की बाबा पांडू ज्या वेळेला इथून फॅमिली घेऊन गेला आईला इथं ठेवून, तर मी खाल्ल्या घरी गेलतो, आई रडत होती. आता तुम्ही म्हणता हा विषय का काढतोय, कारण विषय काढण्याजोगा आहे. कारण आता कालचा ब्लॉग, आजचाच ब्लॉग पांडूचा बघून तुमच्या लक्षात आला असेल की आई रुसली, आई इकडे याय नाहीच. मी का गेल्याच ब्लॉगमध्ये म्हणलं होतं की मी तिथं गेल्यानंतर आई म्हणली माझी इच्छाच होय नाही की बाबा इथं राहायची पूजापाशी. म्हणलं तिकडल्या घरी चल. आणि तुम्ही समजे म्हणत होता ना लय की बाबा तुझ्या घरी घेऊन जा आई बाप, म्हणजे तुला कळ. अहो मी तयार आहे, कोणाला आई बाप लय जड आहे. मला बाहेरची मी तुम्हाला सांगतो एवढी लोकं सांभाळतो, एवढं जीव लावतो, ही तर आई बाप आहेत माझं, मी किती सांभाळून, पण ही यायला पाहिजेत ना मायापाशी, यायला तयार नाही. मी काय करू, मी तयार आहे हो, ती तुमचा गैरसमज काढा. मग झालं काय, आता आईला कॉल केला, आई ये, तर आई कधीच इतके दिवस थांबत नाही, कारण पिवड्या कृष्णा ही पोर सोडून तिला कुठं राहू वाटत नाही.
इथं सुद्धा येत नाही ते एक रातभर सारखं पोरं पोरं
पण आता तिथं इतके दिवस राहिली तुम्हाला सांगतो. तर पांडूने कॉल केला, इथे इथेच म्हणते. काल सागर आला, सागर बरोबर आली नाही. मी म्हणलं चल आहे, तर माझ्या बरोबर आली नाही. तर अशा गोष्टी त्या येईनात. कशामुळे येणार माहिती आहे का? कारण की एक ब्लॉग तुम्ही बघितला, त्यामध्ये पूजा आईला किती टोचून बोललेलं, आई पण तिला चिडील घालत होती, असं ती ब्लॉग होता पांडूच्या चॅनलला. तर सासू सुनाची भांडणं झाली, पूजा बोलत नाही. आई म्हणली, पूजाच म्हणली की मी आजपासून तुमच्या संग बोलतच नाही, कामापुरतंच बोलन, बाकी बोलणार नाही. त्याने मला सांगा प्रेम राहतं घरात. आणि खरंच मग तेव्हापासून कामापुरतंच पूजा बोलायला लागली. म्हणून आईला वाटलं की आईला आपली तिथं पांडूचं पण ऐकत नाही काय नाही, आणि आता बरोबरीला लेकरं आल्यात, हात उचलून जमत नसतंय, अशा गोष्टी होत्यात. रुसली आई, आणि तिला कुणी बोलायला शब्द मनाला खटकलं की तेवढं धरून बसते. असली माझ्यासारखा स्वभाव आहे तिचा, लात मारा नको पाया पडा नको असं आहे तिचा. मग तुम्हाला सांगतो ती रुसली, आता आणायची कशी? मग आता पूजाला मी म्हणतो किती वाजता उठती, कधी उठत असेल का पूजा प्रियंका?
काय माहित.
कृष्णाला शाळेत सोडवलं का? आता पहाटे उठायचं म्हणलं की आत्याची आठवण येते, आत्या होत्या तेव्हा आपण 8 वाजेपर्यंत झोपायचो. भांडी घासायचं म्हणलं की आत्याची आठवण येत असन, धुणं धुवायचं म्हणलं की आत्याचं आठवण येत असन, झाडून काढायचं म्हणलं की आत्याची आठवण येत असन. बया मी स्वयंपाक करूस तर आत्या झाडून काढायची, मी भाकरी करूस तर आत्या भाजी करायची, मी कृष्णाचा आवरूस तर <coughs> आई धुणं धुवायची. आली ना आठवण.
कामापुरतं बोलायचं होतं ना, मग आता हे असतंय कामापुरतं. मग आता दुपारनं एखादं काम पांडून सांगितलं अर्जंट, तर एकटीलाच करायला लागतंय. सरण्याची कपडे धुवायची, ही करायचं, फेस पडत असन. फक्त 4 दिवसातच तिला आत्याची किंमत कळली असन की आपण जी बोललो की आत्याची आपल्याला किंमत म्हणजे गरज नाही, कामापुरतंच बोलत जाईन. आता कळलं का? होय ग प्रियंका, तुझं काय म्हणणं आहे सांग बरं. आईला इकडं आणायचे का?
मी कुठं नको म्हणते तर तरी आत्याच येत नाही.
इथं सांग मोठ्याने.
थांबा म्हणलं की म्हणतात थांबले असते.
मग आईचा रुसवा आता काढायचा कसा सांगा.
पिहू रडते.
झालंय काय, आता शूट लावले आज, तर संध्या आले, बाकीचे कलाकार आल्यात, तर ते शूटिंगला आता आम्ही चाललोय.
थांब दुर्गा.
त्यामुळं आज उद्याच्याला तुम्हाला सांगतो वेळ नाही, 2 दिवस शेड्यूल आहे.
रात्री नाहीत आले.
तर संध्या उरकलं का?
सागर एकटाच आलाय काय रात्री?
सागर एकटाच आला, आणलं नाही आयला, शूटिंगला चाललोय.
मला वाटलं आले.
ही अशी गोष्ट झाली, आता काय करावं, मला जायला लागेल आईला आणायला.
तुम्ही जावा आणा. पप्पा तुम्ही जावा आणायचं.
झालं आता बघा, ही झालं घरातला विषय. <clears throat> आता दुसरी एक आनंदाची बातमी अशी, तुम्ही म्हणता आता काय सांगतोय, <coughs> सांग तूच
काय जावा
आता. तू म्हणते मला बोलून देत नाही, पुतळा बसून बसून सांग काय आनंदाची बातमी सांग की.
मग येड्यावाने बसवता मला.
बरं सांग की मग, बोल की आता, दिला की चान्स, बोल
काय मगाशी म्हणत होता ते पैसे जमा झालात म्हणत होता ना.
सांग की मग. कसले पैसे जमा झाले?
काय माहित मला, आता म्हणत होता व्हिडिओ चालू करायच्या आधी.
कसले पैसे जमा झाले?
कसले ते लाडकी बहीण काय आहे म्हणत होता ते.
लाडकी बहीण योजनेचं फॉर्म कोणी कोणी भरल्यात मित्रांनो? तर पहिला हप्ता जमा झाले, त्यामध्ये काय आमचं जमा झालं नव्हतं, आम्ही लेट फॉर्म भरला होता.
सगळ्यांनी म्हणलं.
नंतर भरला होता आमचे ATM वाले ताई तिथल्या, त्यांनी पानसरे म्हणून, तर त्यांचं झेरॉक्सचं ह्याचं त्याचं मोठं लॅब आहे, ATM आहे, चांगलं आपलं सहकार्य करतात. तर त्यांनी तिथून फॉर्म भरला. ज्यांनी ज्यांनी तसलं मंडपातनं अंगणवाडीतनं भरलं ना, त्यांनी सह्या फिया घेतल्या, कुठं फॉर्मवर पोचलं नाही काय काय. पहिला मेसेज असा येतो की तुमचा पब्लिक ID म्हणून गव्हर्मेंट, महाराष्ट्र गव्हर्मेंट म्हणून मेसेज येतो आणि पब्लिक ID येतो आणि सक्सेसफुल येतं. आणि नंतर 7 दिवसानंतर त्याच मेसेज खाली अप्रुव्हल म्हणून मेसेज येतो, म्हणजे तुमचं सक्सेस झालं फॉर्म, पण अप्रुव्हल केला आहे का? अप्रुव्हल म्हणजे स्वीकार, तिथं डन झालं तुमचं फिक्स. तसं अप्रुव्हल म्हणून एक मेसेज येतो आणि 3 दिवसात पैसे नंतर जमा होतात. तसे माझा पहिल्यांदा सक्सेसफुल झाला, पब्लिक ID आला महाराष्ट्र गव्हर्मेंट. नंतर अप्रुव्हल म्हणून मेसेज आला परवा दिवशी आणि आज सकाळी पैसे 3000 रुपये जमा झाले प्रियंकाचे. तर प्रियंका माझ्या अंगावरच आली की.
मी काय केलं तुम्हाला?
म्हणली 3000 रुपये जमा झाल्यात म्हणली आता. म्हणली आता इकडं म्हणली काय एखाद घ्यावं तिला कळा नाही की ही घ्यावं बिल्डिंग घ्यावं का कुठं जागा घ्यावं का कंपनी टाकावं का पेट्रोल पंप टाकावं. अगं म्हणलं तेवढं म्हणलं पेट्रोलच पुरायचं नाही तर.
काय हो, काय पण बोलताय.
बरं कुठे 3000 दे की मला.
मला काहीच माहित नाही.
तुझ्याच अकाउंटला आलेत की.
अकाउंट पण माहित नाही.
अकाउंट नंबर किती तुझा?
तुमच्याकडे सगळं. फक्त मोबाईल हातात आहे, काचाचा नंबर.
हिचं फक्त नाव आलाय, बाकी समजा माझ्या हातात आहे.
कधी खरं असताना तरीच माहित व्हायचं नाही.
अशा गोष्टी. तर कोणाकोणा पैसे जमा झाले, कोणाकोणा पैसे जमा झाले मला सांगा.
तुम्हाला म्हणते राहू द्या तसंच लेकरांच्या नावावर टाका.
आईचा पण फॉर्म भरला मी, आईचं पोस्टाचं ऑफिसचं पासबुक काढलेलं आहे, तेव्हा पण 3000 रुपये जमा झालेत आईचे. पण आता त्याचा वाली फक्त आईशिवाय कोणाला काढता येत नाही ते. मग ती म्हणलं तुला सांगतो आता आईला गोड बोलून आणायला लागणार. आई म्हणतो 3000 रुपये तुझे जमा झाल्या, चल काढायच्या तर तूच काढून तुझ्या पैसे राहू दे, म्हणजे आई येईन बघा. आणि खरंच जमा झाले तर. तर आता मला जायचंय शूटिंगला.
आजी कुठे आहे? आजी, आजी, आजी कुठे आहे?
संध्या
आजी जा बापा बरं आजीला आणाय तुझा जाते ना.
झालं असलं इकडे इकडे
हो राधू सकाळीच म्हणत होते आजी आजी कधी येणार आहे म्हणले आजीला गेम मध्ये घ्यायचं, त्याशिवाय नाही गेम खेळू वाटत.
काय?
सकाळीच म्हणले शाळेत जाताना
हा का, बरं ठीक आहे. बरं चला मित्रांनो, पैसे जमा झाले, शूटिंगला चाललो आता.
आजीला आणायला.
मस्त पैकी शूट आहे फक्त तुमच्यासाठी या चॅनलला इकडे हे जर आ बा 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 नटली की रे ही घरात शिरली होती तेव्हा काय होती काय रूपच बदललं की पोरीचा.
मेकअप के कमाल.
मेकअपचा कमाल ना, युट्यूब ब्युटी पार्लर आयुर्वेदिक जडीबुटीपासून मुळ्यादाचं औषध
आई छी.
काय असल्यापासून बघ बघ. हेला लाव की थोडी चोळ की, चोळ की ना संध्या,
नको, तोंडाची वाट लागते सगळ्या.
ओ
हेला चोळ की थोडं प्रियंकाला.
बरे बरे.
हा चोळ, ए बस बरं तिथं.
आम्ही दोघे एक स्पेशल व्हिडिओ करणार, मी एकमेकाचा मेकअप करताना.
नको बाबा.
ते माझा मेकअप करणार आणि मी त्यांचा करणार आहे.
चालू शूटिंगला, बाय.